Good morning, welcome to my new blog. तर आज आहे थर्सडे आणि आज मी खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केला. खरं तर दहा दिवस झाले होते मी ब्लॉग काय म्हणजे काढला नव्हता, व्हिडिओ काहीच शूट नव्हते केले, फक्त शॉर्ट्स टाकत होते मी नॉर्मल नॉर्मल. तर मी आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, कारण की आम्ही कालच गावावरून आलो, म्हणजे दोन परवा रात्री बहुतेक. तर मग त्यामुळे आता परत आम्हाला परवा जायचं आहे, म्हणजे सॅटर्डेला आम्हाला सकाळी निघायचं आहे गणपतीसाठी. त्यामुळे खूप तयारी बाकी आहे, अजून छोट्या छोट्या वस्तू पण घ्यायच्या बाकी आहेत. आणि प्लस रिद्धीच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे, तुम्हाला समजेलच ब्लॉगमध्ये अजून दोन तीन महिन्यांनी. बट आत्ता मम्मी ती आत्ता रविवारी एक कार्यक्रम आहे त्यासाठी निघाली आहे. तर तर मम्मीला पण उद्या रात्री निघायचं आहे तिच्या इकडे जाण्यासाठी, तर तिची पण तयारी करून द्यायची मम्मीची तिकडे जाण्यासाठी, आणि आम्हाला आमची पण तयारी करायची आम्हाला गावी जाण्यासाठी. तर खूप दिवस गावी जाणार आहे, त्यामुळे खूप साऱ्या बॅगाज असतील, बॅग्स असतील, मायराचे कपडे, माझे कपडे, विशालचे कपडे, परत गणपतीचं डेकोरेशनचं सामान, आणि नाही नाही म्हणता म्हणता खूप काय काय बाकी अजून घेण्यासाठी. तर आज तर काय शक्य नाही, कारण की आज विशालला खूप उशीर झाला घरी येण्यासाठी. तो आठ वाजता आला घरी, त्यामुळे आज तर तो काय उठणार का नाही काय अंदाज नाही आहे म्हणा. पण उद्या आम्ही शॉपिंगसाठी नक्की जाणार आहे. आज बहुतेक आम्ही डीमार्टला जाऊ मायरा स्कूलला गेल्यानंतर. मला दळणं पण करायचे आहेत, कारण की आम्हाला जाताना दळणं घेऊन जायचे आहेत गावी, पीठ ज्वारी आणि गव्हाचं, त्यामुळे मला ते आज करायचे. कालच करणार होते मी, पण काल खूप पाऊस होता, पार्किंगमध्ये खूप पाणी साठलं होतं, त्यामुळे मी काय केलं नाही. म्हटलं आज मायराला स्कूलमध्ये सोडून मग मी घरी आल्यानंतर ते करेल दळण. तर एवढी सारी कामं पेंडिंग आहेत आज माझे. पटापट बघू कसं होतंय. काल आलो आहे त्याचे कपडे पण मी काल धुवून टाकलेत, सुकतच नाही आहेत कपडे. किती वेळा मी फॅन खाली टाकलेत पण सुकतच नाही आहेत, जरा जरा ओली लागतात त्याच्यात हाताला. तर आज ती आज आज ती कपडे पण बॅगेत पॅक करायचे आहेत. तर चला बघत राहा लास्टपर्यंत ब्लॉग. आज काय काय होतंय, काय काय घडतंय, काय काय आम्ही काम करतोय दिवसभरात ते तुम्हाला नक्की समजेल. तर बघत राहा व्हिडिओ. चला आमटी टाकले आणि आता जाण्यासाठी तिला नेण्यासाठी चपाती बनवायची आणि बहुतेक मी बेसन पोळी करून देणार तर जाम देईल तिला भाजी चपाती, सॉरी चपातीला लावून. आणि भाकरी आणि भात बाकी आणि कपडे धुवायचे बाकी आहेत. मग मी खाली जाईल लगेच दळण करायला. विशाल उठला नाही आहे, त्यामुळे लादीपासून काय होणार नाही तो उठेपर्यंत, तर तोपर्यंत बाकीचं तरी आवरून घेते मी, जेवढं मला पॉसिबल होईल एकटीला तेवढं. बाहेर पण जायचं आहे, पण पावसाचा काय अंदाज घेऊ शकत नाही आहे. मला ब्लाऊज पण आणायचे आहेत मायराचे, साडी आणि फ्रॉक शिवायला टाकले होते ते पण घेऊन यायचे. खूप सारी कामं पेंडिंग आहेत आणि दिवस फक्त दोन बाकी आहेत, आजचा आणि उद्याचा. हां तर आता मी मायराला पहिली स्कूलला सोडते. हिला स्कूलला सोडल्याशिवाय काहीच कामं होणार नाही माझी, हे मला माहिती आहे, कारण की ती काहीच काम करून देत नाही. आता पण तुम्ही बघू शकता ती किचनवरच उभी आहे. तिला सांगते मी खाली जाऊन बस, तिथे अभ्यास कर, नाही तर खेळत बस, भांडे कुंडे नाही तर काहीतरी. एवढे टॉईज आहेत पण त्याच्यासोबत एकासोबत पण खेळत नाही ती आता. फक्त खिडकी आणि किचन, मी जिथे असेल तिथेच तिला खेळायचं. तिकडे जरी मी गेले बाट बाहेर तरी पण तिला तिथेच आजूबाजूलाच लुडबुड करायची. त्यामुळे मी पटपटात आवरून घेते. सोडायला चालले खाली. आणि जाता आता इस्त्रीचे कपडे पण देते आणि मायराची साडी पण इस्त्री करायची होती, त्यामुळे ती पण देते. म्हणजे उद्यापर्यंत कपडे तरी भेटतील इस्त्रीचे. आणि गव्हाचं दळण मी आत्ताच केलं आहे, मायरा स्कूलला जायच्या आधी माझं काम आवरलं होतं म्हणून मी गव्हाचं दळण करून टाकलं. आता ज्वारीचं दळण करायचं मायरा आल्यानंतर. आणि समजा विशाल उठला तर डीमार्टला पण जायचं आहे. मम्मी येते घरी आता अर्धा तासात. लाडू बनवायचे शेवचे, ते पण तयारी करायचे. खूप कामं बाकी आहेत. आणि असं होतं की मला व्हिडिओ काढायचं लक्षात राहतोय पण ना नेमकी आता मायरा गेलो काय प्रॉब्लेम नाही, आता लक्षात राहील. पण मायरा जायच्या आधी व्हिडिओ काढायला घेतला की मायरा मोबाईल खेचत होते, त्यामुळे काहीच व्हिडिओ बनवता आला नाही आहे. तर चला, बॅग पॅकिंग करणं किंवा आल्यावरती ते पूर्ण सामान जे काय असेल ते सगळं धुणं ते खूप अवघड आहे. कारण की आत्ताच मी कालच सगळी बॅग काढून सगळी धुवून वगैरे ठेवली होती, तोपर्यंत भरण्याची परत वेळ आली. मी भरले, आता परत हे एवढं धुवायला वेळ लागणार. हे पूर्ण गावचं सामान आहे एवढं सगळं आज डीमार्टवरून आणलेलं, ते पण सगळं पॅक करायचं. तिकडे मायराचे कपडे आहेत, वरती विशालचे कपडे आहेत, तिथं विशालचे मायराचे, खूप काय काय भरायचं आहे. आणि परत समजा बॅगा जास्त झाल्यावर त्याच्यावरून पण बोलणे भेटतात की एवढी कपडे का भरलेत, तिकडं एक कपडा भेटला नाही तर त्याच्यावरून पण बोलणे, तू हा ड्रेस का नाही आणला, खूप काय काय बाबा, खूप टेन्शन असतं गावी जायच्या वेळेस. आता तर आम्ही दहा दिवस जाणार आहे, त्यामुळे एकही गोष्ट राहिली तरी मला खूप ऐकावं लागणार आहे. त्यामुळे असं बारकाईने नजर ठेवून काय सगळ्या वस्तू टाकायला लागतात बॅगेत. तर आता पटपट मी सगळी बॅग पॅक करते. माझी झाली ऑलरेडी बॅग पॅक करून, विशालची आणि मायराची राहिलेत. तर विशालचा नॉर्मल फक्त टी शर्ट पॅन्ट आणि बाकीचे इस्त्रीचे कपडे डायरेक्ट ठेवायचे. मायराचे एकूण एक ड्रेस घ्यायला लागणार आहे आणि एक पॅक तर माझ्याच ह्याने पॅक झालं, अजून विशालची आणि मायराची बॅगेला अजून बघू त्याच्यात किती कपडे बसतात मायराचे आणि विशालचे. तर चला, आणि इथे मायरा उद्या जायचं गावी आणि ती आजच फ्रॉक वगैरे घालून बसली ती, जी मी तिला मगाशी त्या दिवशी मी शिवायला टाकली होती, ती भेटलेत आज तिचे ड्रेस, ती आत्ताच घालून बसले, म्हणजे ती आत्ताच सगळे खराब करून टाकणार आहे. बोल.
Open open tap tap tap. Two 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 cut cut cut. Tiffin tiffin. Bam bam bam. Four four four. Cut cut cut. Five five five. Cut cut cut.
हाय, आत्ताच आम्ही आज जेवलो वगैरे मायरांनी, आता सगळं आवरून वगैरे घेतलं, आता झोपायची तयारी झाली आहे. मायराला उद्या स्कूलला पण जायचं आहे आणि उद्या मला बाकीचे राहिलेले कामं पण करायचे, कारण उद्या लास्ट दिवस आहे. ब्लाऊज वगैरे मी मगाशीच घेऊन आली, साडी वगैरे, आणि बाकीचे बाहेरची कामं पण केली, फक्त बांगड्या वगैरे नॉर्मल काहीतरी घ्यायचं, बाकी कॉस्मॅटिक्स तर ते उद्या मी करेल वाशीला जाऊन. असा काय होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.